कोरेगावात वांगणा नदीचे पात्र मुजवून शासकीय जमिनीवर बेकायदेशीर प्लॉटिंगचा आरोप, कारवाई न झाल्यास सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाचा इशारा. कोरेगाव शहरातील चिंतामणी नगर खारटओढा परिसरात काही धनाढ्य व्यक्तींनी प्लॉटिंगच्या उद्देशाने शासकीय जमीन तयार करत वांगणा नदीचे पात्र बेकायदेशीररित्या मुजविल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी तातडीने कारवाई करावी, अन्यथा प्रजासत्ताक दिनी म्हणजे सव्वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी वडार महाराष्ट्र संघटनेतर्फे बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल उर्फ राजू पिसाळ, कोरेगावचे तालुकाध्यक्ष प्रसाद फडतरे, उपाध्यक्ष मल्लेश बनपट्टे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांनी सोमवारी प्रांताधिकारी प्रमोद कुदळे आणि तहसीलदार कार्यालयात निवासी नायब तहसीलदार सुनीता धिमते यांची भेट घेऊन प्रत्यक्ष वस्तुस्थिती निदर्शनास आणून देणारे निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सत्तावीस व अठ्ठावीस डिसेंबर रोजी शासकीय कामकाज बंद असल्याचा गैरफायदा घेत काही अज्ञात व्यक्तींनी वांगणा नदीचे पात्र मुजविले. त्यामुळे भविष्यात नदीच्या प्रवाहाची दिशा बदलून पाणी नागरी वस्तीत शिरण्याचा धोका निर्माण झाला असून नागरिकांच्या जीवित व मालमत्तेस मोठा धोका संभवतो. नदीचे पात्र मुजवून शासकीय जमीन प्लॉटिंगसाठी तयार करून विक्री करण्याचा डाव असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून यामागे काही राजकीय व्यक्ती आणि ठेकेदारांचा सहभाग असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाई करावी, तसेच तातडीने नदीचे पात्र मोकळे करून संभाव्य धोका टाळावा अशी कळकळीची मागणी नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. विशेष म्हणजे नदी पात्र मुजवत असताना प्रशासकीय यंत्रणा देखील या लोकांच्या पाठीशी असल्याचे दिसून आले. महाराष्ट्र राज्य वितरण कंपनीच्या अभियंता व ठेकेदारांनी सुट्टीच्या दिवशी या ठिकाणी असलेला विजेचा खांब बदलून दिला आहे. एकूणच संतप्त नागरिकांनी शेवटी काम बंद पडले असल्याचे फडतरे यांनी निदर्शनास आणून दिले. सव्वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व नागरिक बेमुदत उपोषण करणार असल्याचेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. यावर प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांनी कोरेगावच्या मंडलाधिकाऱ्यांमार्फत घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणी करून सविस्तर अहवाल घेण्यात येईल व त्यानुसार योग्य ती चौकशी करून कारवाई केली जाईल अशी ग्वाही दिली. निवासी नायब तहसीलदार सुनीता धिमते यांनीही प्रशासन निश्चितपणे कारवाई करेल असे आश्वासन दिले. यावेळी लोहेश पवार, गणेश पवार, विठ्ठल पाथरूट, तुषार पवार, प्रथमेश पवार, शंकर भंडलकर, अक्षय फडतरे, हनुमंत पवार, प्रणव सावंत, झाकीर शेख, प्रकाश फडतरे, गौरव बोतालजी, संदीप पवार, सादिक शेख, बाळू मदने, विठ्ठल जाधव यांच्यासह स्थानिक रहिवासी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी वडार महाराष्ट्र स्टार. आमच्या समाजाचे आराध्य दैवत आदरणीय विजयसाहेब चौगुले साहेब आज कोरेगाव प्रांत कार्यालयामध्ये आमचा सर्व येथील वडार समाज या ठिकाणी एका कामानिमित्त, कामाच्या न्याय मागण्यानिमित्त इथं प्रांत साहेबांना एक निवेदन देण्यासाठी उपस्थित झाला आहे आणि निवेदन दिले सुद्धा. विषय असा आहे, तिथं आमचा खराटवाडी म्हणून एक गाव आहे कोरेगाव तालुक्यामध्ये. त्या खराटवाडीमध्ये कोरेगावपासून जळगाव नाक्यापासून एक दोन मिनिटांच्या अंतरावर हे गाव आहे आणि तिथे एक पूल आहे. त्या पुलाच्या शेजारीच आमचा एक वडार समाज राहतो आणि त्या शेजारी एक मोठा असा ओढा आहे. तरी काही लोकांनी तिथून तेथील जो ओढा आहे तो नैसर्गिक जो पाण्याचा स्राव आहे किंवा स्रोत आहे तो मुजवून त्या ठिकाणी मुरुम टाकून लेवलिंग करायचं काम चालू आहे. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की तिथं अनेक वर्ष आमचा वडार समाज राहतो आणि पावसाळ्यात तर तो ओढा नस ओढा मुजवला नसताना सुद्धा पावसाळ्यात इतका त्रास होतो लोकांना. तिथल्या लोकांशी माहिती घेत असला घेत असता त्या लोकांनी सांगितलं की मुरुम तिथं टाकला नव्हता, ओढा मोकळा होता तरी आम्हाला आमचं ते पावसा पावसाळ्यात पाणी आमच्या फार घरापर्यंत येत होतं. पण आता जर ओढा जो मुजवला तर पावसाळ्यात आमचं काय म्हणजे खूप नुकसानीचं हानी हानिकारक गोष्ट आहे. तर त्यामुळं आम्ही इथं प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे लवकरात लवकर याच्यावर आम्ही आम्ही कारवाई करू. याच्या आधी आम्ही आमच्या समाजानं निवेदन दिलेलं आहे, परंतु जर ह्याच्यावर काही कारवाई झाली नाही तर येत्या सव्वीस जानेवारीला आमच्या सर्व लोकांनी ठरवलं आहे की इथं या कार्यालयासमोर उपोषणाला बसायचं ठरवलेलं आहे. तरी लवकरात लवकर शासनाने याची खबरदारी घेऊन प्राधान्यानं कार्यवाही करावी हीच आमची एक विनंती आहे.
आपले जे एम एस सी बी आहे, एम एस सी बीचे आपण जर कधी त्यांना एखादं काम सांगितलं, काय केलं तर बाबा आमचं एखादा पोलवरचं लाईटीचं काम करायचं किंवा एखादी वायर तुटली तर ते त्या दिवशी नाही येतात, कधी कधी दुसऱ्या दिवशी येतात, तिसऱ्या दिवशी येतात. तर हे एवढं तत्परतेनं काल एक गोष्ट घडली की काल रविवार असून सुद्धा तो त्या जागेतला पोल शिफ्टिंग करण्यासाठी ती टीम आली होती आणि त्यांनी प्रयत्न केला. काही लोकांनी आमच्या थांबवलं की तुम्ही ही गोष्ट करू नका, आम्हाला इथे ही गोष्ट काय अजून समजलेली नाहीये. मग एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे की तुम्ही जर वर्किंग डेजमध्ये जर काम करायला पुढं मागं बघत असाल आणि रविवारी दिवशी जर येत असाल मग याच्या मागे नक्कीच कुठली तरी यंत्रणा काम करते, याचा पण विचार करायला पाहिजे.
फडतरे, मी वडार महाराष्ट्र कोरेगाव तालुका अध्यक्ष. या प्रकरणाचं जर अ, शासनानं अ, गांभीर्य घेतलं नाही तर आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला अ, प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहे.
कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही मोठं आंदोलन करणार आहे. जर आज जर आम्हाला याच्यामध्ये काही कारवाई जर मिळाली नाही पुढं तर आम्ही शंभर टक्के आंदोलन करणार आहे.